एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा GR म्हणतो RTO police महसूल तिघांनी अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करा, दुसरीकडे नशिराबाद उड्डाणपुलासमोर पोलिसांना हप्ते देऊन चोरीच्या वाळूच्या बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या एका डंपरने हर्षल पाटील या तरुणाचा प्राण घेतला. त्याच्या रक्ताचे थेंब वाळत नाहीत एवढ्यात नशिराबाद पोलीस स्टेशन हद्दीतून रात्री वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरची शर्यत सुरू झाली आहे. काही डंपर भुसावळला तर काही डंपर नशिराबाद जवळील लक्ष्मीनारायण हॉलच्या मागे सोयीनुसार विक्रीसाठी वाळूची साठवणूक करत आहे. वाळूच्या डंपरसाठी तर चक्क एक पोलीस शिपाई इमानदारीने पायलेटिंग करताना दिसला. नशिराबाद पोलीस अधिकारी आणि त्यांना वाळूच्या व्यवसायातून चंगळ पैसा मिळवून देणारे एक कागदी धूर्त हवालदारासह त्यांचे दोन कलेक्टर कर्मचारी अशांनी संगनमताने 19 जुलैच्या अपघातातील मूळ डंपर बदली करणे, डंपर बदली करून खाली डंपर पोलीस स्टेशनला आणून लावायला सांगणे, एवढेच नव्हे तर अपघातातील पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने वाळूने भरलेल्या डंपरने अपघात केल्याचे मूळ फिर्यादमध्ये नमूद असताना सदर पोलीस स्टेशनला खाली डंपर जमा करून कोणत्याही प्रकारच्या वाळू चोरीचा गुन्हा दाखल न करणे, अपघातातील डंपर चालकासह तथाकथित वाळू तस्कराला गुन्ह्यातून पूर्णपणे वाचवण्यासाठी त्या नशिराबाद पोलिसांनी व प्रभारी अधिकारी यांनी पुरेपूर प्रयत्न करणे. मग कुठे गेला तो बावनकुळेंचा GR? Nashirabad पोलिसांवर जर जनतेतून नाना तऱ्हेचे आरोप झाले असतील आणि पुराव्यांसह नशिराबाद पोलिसांचे कारनामे प्रसार माध्यमातून वारंवार प्रसारित होत असताना वरिष्ठांकडून अद्याप कोणत्याही प्रकारची चौकशी का झाली नाही, असा जनसंशयाने जिल्हा पोलीस, RTO, महसूल इत्यादी यंत्रणा डागाळल्या जात आहे, याचा जरूर विचार व्हावा. नशिराबाद पोलिसांसारखे जर गुन्हेगारांना वाचवा आणि पैसा कमवा असे शाब्दिक प्रमाणपत्र मिळाले तर सर्वसामान्यांना न्याय मिळणार नाही, याचाही जरूर विचार करावा, अशी चर्चा आता पंचक्रोशीत गुणगुणत आहे.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.